बीड पोलिसांनी एका हरवलेल्या मुलाला त्याच्या आई-वडिलांसोबत पुन्हा एकत्र आणले. बीड पोलिसांनी एका हरवलेल्या मुलाला त्याच्या आई-वडिलांसोबत पुन्हा एकत्र आणले. हा मुलगा दोन हजार सतरापासून बेपत्ता होता. त्यावेळी तो सोळा वर्षाचा होता. बऱ्याच वर्षाच्या शोधानंतर ही तो न सापडल्याने त्याचे आई-वडील निराश झाले होते आणि त्यांनी आता तो जिवंत नसेल अशी शक्यता गृहीत धरली होती. पोलिसांनी या मुलाचा शोध लावला आणि त्याला त्याच्या कुटुंबियांशी पुन्हा एकत्र आणले. पोलिसांच्या या कामगिरीमुळे मुलाच्या आईवडिलांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. यावेळी पोलीस अधीक्षक नवनीत कावत पांडगर उपस्थित होते. आईची आणि मुलाची भेट होताच मुलाने आई.
मी कवा तरी झोपी तुला. मला झोपी बाबा तुला.